नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शरदचंद्र पवार गटाच्या कार्यालयाचे उद्घाटन नाशिकचे जिल्ह्याचे प्रभारी तथा माजी आमदार सुनील भुसारा आणि शहर अध्यक्ष गजानन शेलार यांच्या हस्ते करण्यात आलं आहे. सातपूरचे विभागीय अध्यक्ष इंजिनीयर प्रवीण नागरे यांच्या पुढाकाराने हे उद्घाटन संपन्न झाले आहे. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून प्रदेश उपाध्यक्ष लक्ष्मण मंडाले, ओबीसी उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष छबू नागरे, शहर सरचिटणीस मुन्नाभाई अन्सारी, युवा ग्रामीण जिल्हाध्यक्ष दिनेश धात्रक, महिला शहराध्यक्षा सौ अनिता दमाले, ग्रामीण महिला जिल्हाध्यक्षा सोनाली शिंदे, सुरगाणा तालुका अध्यक्ष रणजित गावित, पदाधिकारी विजय मटाले, विक्रांत डहाळे, श्रीकृष्ण काळे, सौ वर्षा पवार, दत्ताजी वामन, धनंजय रहाणे, अभिमन्यू गुडगे, सौ रुपाली काटे, विश्वनाथ निकम, राहुल पाटील, सचिन उशीर, नारायण गायकवाड, गणेश भावले, दीपक भावले, अमोल भावले, राजू धात्रक, मयूर लोखंडे, रवी पवार, हर्षल गांगुर्डे, आशुतोष टेलारे, राष्ट्रवादी काँग्रेस सातपूर विभागाचे सर्व पदाधिकारी, पिंपळगाव भवला युवा प्रतिष्ठानाचे सदस्य, सातपूर शिवजन्मोत्सव समितीचे सदस्य, गुरु शिष्य समितीचे सदस्य, ज्योती जन्मोत्सवचे सदस्य, माजी नगरसेवक राजेंद्र नागरे, दीपक नागरे, अरुण नागरे, पुरुषोत्तम नागरे, रघुनाथ नागरे, त्र्यंबक नागरे, भाऊसाहेब भावले, पंढरीनाथ काकड, दिगंबर भावले, हसन तिवडे, काळू तिवडे, प्रशांत नागरे, शरद नागरे, संजय गीते, माणिक नागरे आदी उपस्थित होते. दरम्यान यावेळी उपस्थितांचं स्वागत व्हीएनआय शिक्षण संस्थेचे माजी संचालक विष्णुपंत नागरे, इंजिनीयर प्रवीण नागरे, पिंपळगाव बहुला विविध कार्यकारी सोसायटीचे सभापती विनायक नागरे, पंकज नागरे यांनी केलं आहे. यावेळी इंजिनीयर प्रवीण नागरे यांच्या वाटचालीला शुभेच्छा दिली आहे.
समोर बघा.
नाना समोर.
नाना नाना.
भाऊ या पुढे. हा, सगळ्यांनी समोर बघा. हो.
जो काही राजकीय वारसा आहे, त्याचबरोबर आपण बघू शकतात सर्व लोक या ठिकाणी स्टेजवर आहेत. माझे वडील हे क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक शिक्षण प्रसारक संस्थेचे संचालक राहिले आहेत मागच्या 5 वर्षात. पण राजकारण किंवा समाजकारण करत असताना कुठलाही आविर्भाव, कुठलाही न होऊ देता एक सामान्य म्हणून माझ्या वडिलांनी 5 वर्ष त्या क्रांतीवीर वसंतराव नाईक शिक्षण प्रसारक संस्थेची अत्यंत प्रामाणिकपणे सेवा केली. चांगलं असेल तर चांगलं आणि वाईट असेल तर वेळेवर भांडायची सुद्धा त्यांची त्या ठिकाणी तयारी होती. त्याचबरोबर माझे काका पिंपळगाव बहुला विद्युत कार्यकारी सोसायटीचे माजी सभापती, ज्यांना भुसारा साहेब लालूभाई म्हणतात, त्यांचे ते मित्र आहेत, असे आदरणीय विनायकजी नागरे आणि माझा लहान भाऊ पैलवान पंकज नागरे, माझ्याबरोबरच माझ्यासोबत राजकारणात आणि समाजकारणात पिंपळगाव बहुला असेल, परिसरात असेल, नानासाहेब एक वेगळं नातं भुसारा साहेब आम्ही या परिसरात तयार केलेलं आहे. मी क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक शिक्षण प्रसारक संस्थेत काम करत असताना जिल्हाभरात जो काही समाज आहे, प्रत्येक गरिबाची किंवा कुठल्याही मुलाचं ऍडमिशन होण्यासाठी असेल किंवा त्याच्या पुढील शैक्षणिक कामासाठी असेल, कायमस्वरूपी आमचं कुटुंब या ठिकाणी मदत करत असतं. परिसरातील सर्वच नागरिकांच्या कुठल्याही समस्यासाठी आम्ही नेहमीच या ठिकाणी कार्यतत्पर असतो. यानंतरच्या काळातही राजकारण होत राहील, निवडणुका येतील जातील, निवडणूक होईल, लढेल, निवडून येईल, पडेल, कसलीच भीती नाही. पण येणाऱ्या काळात मी कायमस्वरूपी हे माझं समाजकारण आणि राजकारण याच पद्धतीने चालू ठेवील असा शब्द या ठिकाणी मी देतो. आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झाल्याबद्दल.
कार्यालयाचं उद्घाटन आहे. कार्यालयाच्या उद्घाटनामध्ये सर्वांनी प्रवीणला फार शुभेच्छा दिल्या. प्रवीण तसा माझा लाडका, मी त्याच्यावर रागवत नाही. त्याचं मूळ कारण तो चुकत नाही. चुकला तर ठोकला, आपली सवयच आहे, चुकला का ठोकला, परंतु तो चुकतच नाही. चुकत नसल्यामुळे काही बोलता येत नाही. नामको बँकेचं इलेक्शन लागलं होतं, मी इथून उमेदवारी म्हणून प्रवीणला घेतलेलं होतं. प्रवीण नागरे माझा उमेदवार असेल, बाकी मला माहीत नाही. काय कोणी अनेक जण सांगायचे, अरे त्याची काही ताकद नाही, तो असा आहे, तो तसा आहे, पण माझ्याकडे त्याची खूप ताकद होती. त्याच्यामुळे काय व्हायचं ते पाहू, त्याची लढण्याची जिद्द आहे. आणि मुळामध्ये जे लोक जिथे पाहिजे, एक शिक्षक आहे, विद्यार्थ्यांना शिकवतो, निश्चितपणे पुढे गेलं तर चांगलं काम करू शकल. जे राजाभाऊंनी या ठिकाणी छाप पाडलेली आहे त्या कामावर ज्या पद्धतीनं आतापर्यंत त्यांनी केलं तशाच पद्धतीची छाप आता प्रभाग मोठा झाला. राजाभाऊ त्या
प्रवीणवर प्रेम करणारे सगळे सन्माननीय मित्र, त्याचे भाऊ आणि तुमच्या आमच्या हाकेला कायम धावून जाणारा, आपल्यातनं तयार झालेला तुमचा आमचाच एक चांगला सच्चा मित्र प्रवीण, आपले दिनेश धात्रक युवकांचे अध्यक्ष. दिनेश म्हटले की प्रवीण हा निष्ठावान आहे. खरं म्हणजे दिनेशराव नागरे आणि निष्ठा हे समीकरण कायम पाहायला मिळतं. त्यामुळे नागरेच्या निष्ठा कुठेच विष्ठा खायला जात नाही. नागरे कायम निष्ठावान असतात, ज्याच्याबरोबर असतात त्याच्याशी निष्ठावान असतात.
बाकीचे सगळेच जे जे निष्ठावान आहेत त्या सगळ्यांच्या बाबतीमध्ये मी त्यांचं स्वागत करतो आणि कौतुक करतो. तुम्हाला साथ देण्यासाठीच इथे आलो आम्ही तिकडनं. फक्त तुम्ही व्यवस्थित उभे राहा, आम्ही तुमच्या पाठीशी उभे राहू. तुम्ही लडखडले तर आम्ही कोणाच्या पाठीशी उभं राहायचं हा महत्वाचा प्रश्न आहे. त्यामुळे सातपूरकरांना साथ द्यायची, या विभागाला साथ द्यायची आणि प्रवीणला निवडून आणायचं नव्हे तर प्रवीण या विभागाचा नेता आहे, प्रवीणच्या नेतृत्व.
Tushar Dhepale, Atal news, Nashik.